Welcome back to my channel Marathi Mulgi चॅनलवर पुन्हा तुमचं एक वेळा स्वागत आहे. जसं की तुम्ही बघतायत, आज आपण 75 रुपयापासून स्टार्ट होणाऱ्या साड्या, हो 75 रुपयाला भेटणारी साडी आज आपण बघणार आहे. जसं की तुम्ही हा बंच बघतायत, हा बंच सगळा 75 रुपयापासून स्टार्ट होणारा बंच आहे. हा बघू शकताय तुम्ही, कलर बघू शकता त्याचे, तुम्ही याची डिझाईनही बघू शकतात. वेगवेगळे कलर आहेत, वेगवेगळी डिझाईन आहे. 75 रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहेत, पण विदाऊट ब्लाऊज. 75 रुपयामध्ये विदाऊट ब्लाऊज भेटणार आहे तुम्हाला साडी, पण फुल लेंथची साडी ही भेटणार आहे. दुसरी साडी आपण बघतोय ही वेटलेसची साडी. तुमच्या हातात तुम्ही बघू शकताय की वेटलेसच्या साड्या आपण इथं बघतोय. ह्याच्यामध्ये सगळे डार्क कलर आहेत, डस्टी कलर, इंग्लिश कलरच्या ही साड्या, सगळ्या टाईपच्या साड्या, सगळे डिझाईनच्या साड्या तुम्हाला ह्याच्यात भेटतील. पण ह्या साड्यांची किंमत आहे 230 रुपये. या वेटलेसच्या साड्या आहेत, विथ ब्लाऊजच्या साड्या आहेत आणि फुल लेंथच्या साड्या आहेत. देण्या घेण्यामध्ये आता खूप अशा चालणाऱ्या साड्या आहेत. जसं की ही साडी सुद्धा तुम्ही बघू शकता, ही सुद्धा वेटलेसची साडी आहे. बघू शकता तुम्ही ही साडी, ही सुद्धा वेटलेसची साडी आहे. असा मऊ कपडा असा दिलेला आहे. आपण लग्नाचा सीझन चाललेला आहे, देण्या घेण्यात, आहेर देण्या घेण्यात महाराष्ट्राच्या साईडला असा खूप असं एक रीत आहे की आहेर देण्या घेण्यामध्ये आपण खूप विश्वास ठेवतो, म्हणून त्या आहेर देण्या घेण्याच्या साड्याच मी तुमच्यासाठी आणलेल्या आहेत. वेटलेस साड्या आणलेल्या आहेत. 75 रुपयापासून स्टार्ट होणाऱ्या साड्या मी तुम्हाला आणलेल्या आहेत. ही दुसरी साडी तुम्ही बघू शकता, ही सुद्धा वेटलेस आहे. जर कुठलीही साडी तुम्हाला आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या आणि आम्हाला WhatsApp तुम्ही करू शकता. बघताय तुम्ही किती ह्यूज क्वांटिटीमध्ये सगळीकडे असा माल पडलेला आहे. सगळे नवीन अपडेटेड माल दिलेले आहे तिथे आणि आपण अपडेटेड माल बघत आहोत. दुसऱ्या साड्या इथं मी घेऊन आलेल्या आहेत तुम्हाला, ह्या बघू शकता तुम्ही. या वर्कच्या साड्या दिलेल्या आहेत. याची किंमत जर एखाद्याची जाणायची असेल स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही नंबरवर आम्हाला Call मेसेज करू शकता. फुल भरलेल्या वर्कच्या साड्या दिलेल्या आहेत. जसं की तुम्ही याचं काम बघू शकता, डायमंडचं काम आहे, मोत्याचं काम आहे, एम्ब्रॉयडरी. जर याची कुठली रेट जर तुम्हाला जाणायची असेल स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवे आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही दुसरी साडी आपण बघतो, प्लेन मध्ये साडी आहे पूर्ण. त्याची लेस बघू शकता तुम्ही, अशी हेवी लेस दिलेली आहे. छोट्या बुट्ट्यांचं काम त्याच्यावर दिलेलं आहे. म्हणजे ना काहीतरी युनिक डिझाईन आपण डेली अपडेटमध्ये आणतो. आज जर तुम्हाला अजून अपडेट पाहिजे असेल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरे इथे माल बघू शकता तुम्ही, हा माल तुम्ही बघू शकता. या सिरोस्की वर्कच्या सगळ्या साड्या दिलेल्या आहेत, सगळ्या डायमंड वर्कच्या साड्या दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये पण 1 2 3 4 5 6, 6चा कॅटलॉग आहे. 6 वेगळे कलर येतील, 6 वेगळे डिझाईन येतील. सिरोस्की वर्कच्या डिझाईन आहेत, वॉशेबल साड्या आहेत. धुतल्याच्या नंतर सुद्धा त्या साड्यांचा कलर किंवा त्या साड्यांचे डायमंड निघणार नाहीयेत. तर अशाच साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे की ज्या तुम्हाला आता कामात येणार आहे, सीझनसाठी लागणाऱ्या साड्या आहेत. आपण दुसरी ही साडी मी तुम्हाला दाखवते, ही ऑर्गेन्झा. दुसरी साडी आपण बघतोय ही ऑर्गेन्झामध्ये साडी आहे. याचं तुम्ही पदर बघू शकता, झालरचा पदर आहे, लेस दिलेली आहे आणि सिरोस्की वर्कचं काम दिलेलं आहे, जेणेकरून वॉशेबल साडी आहे, धुतल्याच्या नंतर ती साडी निघणार नाहीये. आणि ना एकदम छान कलर, लाईट कलर आणि डार्क दोन्ही कलर मी तुम्हाला प्रोव्हाइड करते. एक अजून वेटलेसची साडी मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता किती वेटलेसची साडी आहे. ही बघू शकता तुम्ही किती मऊ साडी दिलेली आहे. ही सुद्धा वेटलेसची साडी आहे, जे तुम्ही बघू शकता. त्याचा कलर बघू शकता तुम्ही, प्रिंट बघू शकतात, कलर बघू शकतात. एकदम मऊ आणि पातळ कपडा आहे याचा, म्हणजे की घातल्यावर असं सॉलिड दिसणार आहे, एक अंगावर घातल्याच्या नंतर सॉलिड दिसणार आहे. जर साडी आवडली असेल, घ्यायची असेल, स्क्रीनशॉट घ्या, आम्हाला WhatsApp करा. जर तुम्ही ऑनलाईन परचेस करायचा विचार करतायत तर मिनिमम 15,000चं परचेस करा आणि स्वतः व्हिजिट करून परचेस करायचा विचार करतायत तर मिनिमम 5,000चं परचेस तुम्ही करू शकता. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनल.